नमस्कार शेतकरी मित्रांनो, <coughs> shetkari raja nilesh YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सोयाबीनची व्हरायटी मालविका कशा प्रकारे याचे झाड असते ते तुम्हाला दाखवत आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, गोलसर पान असते या व्हरायटीचा. आणि शेतकरी मित्रांनो हे एका एकरमध्ये आपण बावीस किलो या प्रमाणात पेरलं आहे शेतकरी मित्रांनो, आणि याचा डोस पण तेवढाच आहे शेतकरी
मित्रांनो, बावीस किलो पर एकरी. आणि शेतकरी मित्रांनो, आपण या सोयाबीनच्या प्लॉटवर आज हर्बिसाइडचा स्प्रे करून राहिलो आहे शेतकरी मित्रांनो. आणि जास्त हर्बिसाइड असल्यामुळे आपण याच्यामध्ये दोन हर्बिसाइड एका जागी
मिक्स करून स्प्रे करत आहोत. तर बघा तुम्ही, जे हर्बिसाइड आहे बहुत जास्त प्रमाणात आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल.
आणि आम्ही मागच्या वर्षी या तणनाशकाचा मिक्स स्प्रे केला होता शेतकरी मित्रांनो. आणि ते दोन तणनाशक म्हटलं तर शेत हर्बिसाइड म्हटलं तर शेतकरी मित्रांनो सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आहे शेतकरी मित्रांनो. एक हर्बिसाइड आहे शेतकरी मित्रांनो ओडिशी आणि दुसरा आहे शेतकरी मित्रांनो अमोरा. आणि त्या दोन्ही याचा फोटो तुम्हाला स्क्रीनवर दाखवून देईल शेतकरी मित्रांनो. आणि बघा तुम्ही कशा प्रकारे आपल्या याच्यात जे आपले तणगवत आहे आणि झाडकाऊच आहे, हर्बिसाइड बहुत अशा प्रमाणात निघलेलं आहे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त प्रमाणात. आणि याचा मागच्या वर्षी आम्ही जे व्हिडिओ रिझल्ट घेतला होता शेतकरी मित्रांनो, खूप छान प्रमाणात आम्हाला रिझल्ट आला होता. तर त्याच्यामुळे आम्ही यावर्षी पण मिक्स स्प्रे घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर बघा कशा प्रकारे आपला हा स्प्रे होऊन राहिला आहे आणि हे पूर्ण हर्बिसाइड या स्प्रेमध्ये आपले निघून जाईल शेतकरी मित्रांनो, जे आपण दोन याचा कॉम्बिनेशन घेत आहोत त्याच्यामध्ये. आणि शेतकरी मित्रांनो खर्च आपला वाढणार आहे या हर्बिसाइडच्या स्प्रेमुळे. जर ज्यांच्या शेतामध्ये जास्त जास्त खर्च झाले आहे सोयाबीनमध्ये त्यांनी आपण असा प्रयोग करून आपले पूर्ण विल्हेवाट लावू शकतो शेतकरी मित्रांनो. कारण की आपण सिंगल कंटेनमध्ये पूर्ण मरणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की जे आपलं ओडिशी आहे त्याच्यामध्ये काही काही जे आपले वाचून जाते. आणि शेतकरी मित्रांनो जर वातावरण बरोबर नाही राहिलं तर फिफ्टी पर्सेंट आपलं जे तण गवत कचरा आहे सगळं राहते शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये. तर म्हणून शेतकरी मित्रांनो ज्यांच्या शेतामध्ये अशा प्रकारे जास्त तण आणि हे झालं आहे त्यांनी आपला <clears throat> असा प्रयोग करून पाहू शकता. कारण की आपण मागच्या वर्षी दोन स्प्रे त्याचे तसे घेतले होते शेतकरी मित्रांनो. पहिल्या स्प्रेमध्ये आपण फक्त पाच पंपाचा एक एका एकराचा पट्ट्यामध्ये स्प्रे केला होता, तर तिथं आपल्याला खूप छान रिझल्ट आले. तर आपण मग दुसऱ्या स्प्रेमध्ये पूर्ण याला स्प्रे केला होता शेतकरी मित्रांनो. आणि मागच्या वर्षीच आपलं वीस एकर सोयाबीनचं क्षेत्र होतं, त्याच्यामध्ये आपल्याला तणगवतावर चांगल्या चांगल्या प्रकारे नियोजन मिळालं. तर बघा शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपला हा स्प्रे होऊन राहिला आहे. तर बघा स्प्रे जोडून कशा प्रकारे होत आहे तर आपला. आणि इथून पाच ते सहा दिवसांनी आपलं पुरं तणगवत आणि जे झाडकाऊच आहे सगळंच पुरं खतम होऊन जाईल या स्प्रेमुळे आपला. तर पहा तुम्ही कशा प्रकारे स्प्रे होत आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो या स्प्रेमध्ये आपण घेताना प्रमाण बरोबर घ्यावे, कारण की अमोराचे जे प्रमाण आहे आपण शंभरच्या वर नाही होऊ द्यायचे, नव्वद ते शंभर एम एल घेऊ शकता अमोराचे. आणि ओडिशीचे जे तुम्हाला पॅक मिळतं पंचवीस पंपाचा आणि एक दहा पंपाचा, तर त्याचे आपण पंप कमी न करता ओव्हरडोसिंग न करता तेवढेच प्रमाण घ्यावे, किंवा दहा पंपाचे आहे त्याचे एक पंप कमी करू शकतो, नऊ पंप, आणि अमोराचा डोस शंभर एम एल देऊ शकता. आणि कसा रिझल्ट येते शेतकरी मित्रांनो ते पहा तुम्ही समोरच्या व्हिडिओमध्ये. आणि बघा स्प्रे कशा प्रकारात होऊन राहिला आहे तर.